ओबीसीतून मराठा आरक्षणास विरोध करणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांना शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर राज्यातील शिंदे सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजातील बांधवांना ओबीसीतून आरक्षण देण्याची तयारी सुरू केलेली आहे. मात्र यास ओबीसी नेते असणारे आणि सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. यावरून सध्या राजकीय वातावरण तापत असतानाच यात आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी उडी घेतली असून त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांना थेट खडेबोल सुनावले असून मराठा आरक्षणास विरोध करणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांचा त्यांनी थेट समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत आमदार संजय शिरसाट.
सध्या मराठा आरक्षणाचा जो प्रश्न होता तो बहुतेक सोडण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. परंतु मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावणार नाही अशी ग्वाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळं इथे वाद होण्याचा कुठेही प्रश्न येत नाही. परंतु काही लोक आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं म्हणून ओबीसी समाजावर अन्याय होतोय असं जे काही त्यांची भूमिका आहे, त्यातल्या त्यात माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांनी, जे ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांनी या मराठा आरक्षणाला एका अर्थानं विरोध दर्शवलेला आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लावू देणार नाही, लागणार नाही, हे जेव्हा ठामपणे सांगतोय त्या टायमाला असं वक्तव्य करणं मला वाटतं चुकीचं आहे. तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांच्याशी कधीही संवाद तुम्ही साधू शकता किंवा तुम्हाला कॅबिनेटचे जे काय आहेत कॅबिनेटमध्ये या विषयावर तुम्ही चर्चा करू शकता. परंतु दोन समाजामध्ये आपल्या स्टेटमेंटमुळे भांडणं लागतील असा कृपया प्रयत्न होऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. मग त्यासाठी जर तुम्हाला कोणी काढावं किंवा राजीनामा देईल हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे. तो निर्णय त्यांनी घ्यायला ते ते कुणाचे बांधील नाही, ते त्यांचा निर्णय स्वतंत्र घेऊ शकतात. परंतु असं स्टेटमेंट दिल्यामुळं सरकारमध्ये दोन मतप्रवाह आहेत असं जी काही बाहेर चर्चा चालू ही योग्य नाही आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून सुद्धा त्यांना सांगणार आहे की तुम्हाला कॅबिनेटमध्ये तुम्ही चर्चा करा, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याशी चर्चा करा आणि मग तुमचा तो निर्णय प्रेस किंवा इतर माध्यमातून द्यावा.
गेल्या अनेक वर्षांचा मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदी शोधण्याचे काम हाती घेतले. यानंतर राज्यात अनेक ठिकाणी कुणबी नोंदी आढळल्या. यातून आता मराठा समाजातील बांधवांना कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण देण्याची तयारी सुरू आहे. याबाबत राज्य सरकारच्या वतीने अधिसूचना काढण्यात आली असून त्यावर हरकती घेण्याचे काम ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याकडून केले जात आहे. विशेष म्हणजे सरकारने घेतलेल्या निर्णयाला सरकारमध्ये असतानाच विरोध करण्याचे काम मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून केले जात आहे. मात्र आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनीच आता यावरून मंत्री छगन भुजबळ यांना सुनावले असून मंत्री असताना बाहेर वक्तव्य न करता त्यांनी थेट मंत्रिमंडळावेळीच किंवा वरिष्ठ यांच्याकडे त्याबाबत दाद मागावी असे त्यांनी वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.